पालखी ज्यावेळी निघत असते त्यावेळी पालखी पादुका पालखीत असते, त्या पालखीच्या पुढे घोडा असतो. त्या घोड्याला सजवलेलं असतं, मडवलेलं असतं, रंगवलेलं असतं, दागिना असत्यात. प्रवास झाला का घोडं जी परत वेळापूरच्या पुढं गेल्यावर म्हणलं आयला म्हणलं काय ह्या पालखीत काय ज्ञानेश्वर आहे, पादुकात बिदुकात आहे, देव मी आहे, माझ्या पायावर पाणी घाल, मला टिळा लावते, मला वळते, हे वज घेऊन हिंडते ते म्हणलं पादुकाचं. आणि एक पोरग तरण बांध येतं, बांधलेलं घोडा असतं, घोड्याचा कान असा धरतं, दरा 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 वडत आणतं, टांग्याला झोपतं. उद्धव ठाकरे परतीचा प्रवास आपला चालू झालाय. महाराष्ट्राच्या जनतेच्या हातात आता चाबूक आहे तुमच्यासाठी, कारण पालखी आहे हिंदू हृदय सम्राटांची, एकनाथ शिंदे.